डायरेक्टर होता व त्यांनी त्याला शरण बँकेत लोन दिलं त्या कंपनीला हे त्यांनी तीन वर्ष उपभोग घेतला नंतर त्यांच्या ऑडिट मध्ये त्यांना लक्षात आलं की बा की आपण बंटी पाटलाला जे लोन दिलंय ते तो इकडे पण डायरेक्ट इकडे पण डायरेक्टर माझ्या इकडे आहे त्याच्यात त्यांनी ते कळाल्यानंतर त्यांनी ऑनलाईन दोन हजार वीस रोजी रिटायरमेंट घेतली दोन हजार एकवीस एकवीस तारखेला दोन हजार एकवीसला आता मी स्वतः त्याच्यावर हिट दाखल करणार आहे जेवढे वर्ष पाठला जेवढे हजार आणि मी सरकार मध्ये दाद मागणार आहे प्रॉब्लेम असा आहे की सहकार मंत्र्यांचा दान मागून उपयोग काय आणि इकडे गंगाधर आहे म्हणजे इकडे कोण आहे शरद बँकेचा वळसे पाटील सहकार मंत्री कोण आहे वळसे पाटील हे काय करणार आणि हे आपल्याला भिंगण लावत आणि खालगड जर कर्ज घ्यायला गेला त्याचे आखे डॉक्युमेंट चेक करा सगळं चेक करा यांचे कॉन्ट्रॅक्टर यांना कुणालाच नाहीये मला सांगा बँकेचं रेशो का कमी झाला रेशो म्हणजे काय तुमच्या ठेवी किती ज्या टी किती त्या टी थी, व्ही तुम्ही लोन दिलं किती आणि तुमचा एनपीए आता मला एक सांगा वेस्टर्न सा। तुम्ही जर एन पी एत नेलं शेड्युरेशन सुधारणारच नाही कधी आयुष्यात यांचेच लोक आहेत कर्ज हे झालेले थकलेले आहेत परत हे कारण होतं आपल्याला आणि आपल्याला कारण तुम्ही सांगतात की शेड्युरेशो शेड्युरेशन कमी झाला आता सत्तरच्या आत मध्ये रेशो आल्यानंतर हे लोन वाटू शकत नाही परंतु लोन का नाही वाटू शकत कारण की यांचे जे बघाल बच्चे आहेत यांचे लोन थकीत आहेत मला एक सांगा त्यांना ओटीएस करायचं होतं ना माझं एक म्हणणे होत ना तर तुम्ही पुणे जिल्हा बँकेत करायचं ना फार मोठी बँक आहे तुम्ही शरद का बोलवायला निघाली बरं यांनी नंतर ते सगळं सेटल करून त्यांनी पाच कोटी रुपये त्यांनी सेटल केले हे तीन वर्ष यांनी आपल्याला हे नाही दिलं डिव्हिडंड नाही दिला तो का नाही दे दिला यांनी ना जर खरंच हे जर म्हणजे खानदणी असतील ना त्यांनी माझ्या पक्षात एका प्रश्नाचं उत्तर द्यावं त्यांना आरबीआय त्यांना आरबीआयनी त्यांना डिव्हिडंड देण्यास मनाई केली कारण की यांचं एम पी एवढं वाढलेलं आहे की यांना डिव्हिडंड द्यायला मनाई आहे आणि जर यांच्याकडे उत्तर असेल तर आरबीआय लेटर आहे ना डायरेक्ट पब्लिश करावं की आम्हाला आम्हाला डिव्हिडंड द्यायला आरबीआय परमिशन दिली चुपी प्रश्नाची उत्तर आहे त्यांनी दरवेळेस कुणीतरी उठायचं त्याला लोन द्यायचं तो त्यांच्या मर्जीतला पाहिजे बाकीच्या या गोष्टीचा भाष करावं आणि मी एक सांगतो देवेंद्र शेंडूर काय माझ्या कुणाचा कोणावर राग नाहीये देवेंद्र शेटनी बँक चांगली चालवलेली आहे त्यांना जर चांगली चालवायची असेल तर पहिल्यांदा बंटी लिस्ट करा म्हणायचं शेटीला मला माहित नाही त्यांना काय कशा आणि वाटून वाटतय मला काय वर्ष वर्ष पडतात ते पण उभे राहू शकतात काय अडचण नाही परंतु मला एक म्हणणं आहे की त्यांनी जर चांगली बँक चालवली आहे आतापर्यंत ते कायम सांगतात आम्ही खूप चांगली बँक एवढ्या प्रश्नाची उत्तर त्यांनी एकदम परफेक्ट द्यावी आणि आमच्याकडे पुरा आहे। पुरावे आहेत माझ्याकडे स्वतः पुरावे आहेत माझ्या भावाला मर्संडीज गाडी घ्यायची होती त्या गाडीची किंमत होती पंच्याहत्तर लाख रुपये चेअरमनच्या अगोदर मी त्यांच्या विरोधात चेअरमन आत्ता विरोधात ता तर त्या काळात मी त्याच्या विरोधात होतो तर चेअरमन साहेब सत्तर लाख पंच्याहत्तर लाख रुपयाची गाडी होती आम्ही चाळीस लाख रुपये त्याचे वन फोर बारा लाख होते ऍक्च्युली वन फोर वीस लाख रुपये होते तर त्यांनी आमचं प्रकरण रिजेक्ट केलं आता रिजेक्ट केल्यानंतर माझं नातं माहितीच तुम्हाला सन्मान्य साहेबांच्या एका माणसाला विचारलं सपोज हे का केलं म्हणले बंटी पाटलांच्या मनात नको म्हणून कर्ज ना त्याच्या बंटली पाटलांची का वडिलांची नाही का नाही ना बंटी ना, ना स्वतः किती कर्ज घेतलंय किती फेडले कोणत्या ठेकेदाराच्या नावावर किती कर्ज घेतले सगळी लिस्त आहे माझ्याकडे मी याचा रीड दाखल करतोय सहकार मंत्र्याकडे करतोय मी हायकोर्टला पण करतोय ठीक आहे ना त्यावेळेस हे उत्तर देतील बरं कोण काय सत्तेचा ताम्रपट्टा घेऊन आला नाही हे आयुष्यभर सरकार मंत्री राहणार आहेत किंवा हे आयुष्यभर आमदार राहणार आहेत असं कोण त्यामुळे सत्तेचा ताम्रपट्टा कोण घेऊन नाही आला असं माच कोणी करू नये आंबेगाव तालुक्यात आणि हे जे गुंड वगैरे आणलेत ना हे त्यांनी थोडं शांत करावं तसे तर मग आंबेगाव तालुक्याने जर ठरवलं तर ते तिकडचे जाऊन पण दिले नसते पण ही आपली संस्कृती नाहीये ही आपली संस्कृती नाहीये की आता वर्ष पाटलांना काय मला तर वर्ष पाटल्या कडनं जे आजपर्यंत ही अपेक्षा नव्हती वर्ष पाटली सगळ्यांना सांगायचे थोडं धीर राहण्या शांत झाला त्यांना सांगायची वेळ आलेली थोडं शांत झाला पडणारे तुम्ही बसवायला <सथागरा> वेळ सगळ्यांचं उत्तर चांगलं देतं आणि हे त्यांचं उत्तर याच्यात वेळ आलेली आहे मी कुठं काही राजकारणात नाही त्यामुळे मी कारखान्यावर गेलो नाही फक्त मला शरद बँकचं उत्तर बोलायचं होतं त्यांनी आता ऐकून दिलं मला काही कुठली नोटीस नाही काय नाही काय नाही आणि प्रश्न विचारायचा अधिकार सगळ्यांवर हो आहे त्यांनी आपल्यावर गुन्हे दाखल केल्यानंतर आपल्या पण हातात खूप काही जे की आपण डॉक्युमेंटली त्यांच्या दाखल करू शकतो त्यामुळं सगळ्या गोष्टी त्यांनी पण समजून घ्याव्यात आणि प्रत्येकाला बोलायचा अधिकार द्यावा आज पण त्यांचा प्लॅनिंग तोच होता त्यांनी आता नोटीस दिला त्या नंतर त्याच्यात ऐन टाइमाचे विषय असतात जर्मन साहेब त्यांचं काय ठरलं की ऐन टाइमाच्या विषय त्याचा रोळ करून टाकाय ऐन टाइमाच्या विषयात ठीक आहे तो एक नियम आहे मी मान्य करतो तुम्ही मेलवर प्रश्न पाठवले पाहिजे कारण का आता मेलवर प्रश्न आल्यानंतर ते उत्तर तयार करते ठीक आहे चला काय मान्य नाही पण ऐन वेळेचे जे विषय असतात त्याच्यात तर तुम्ही लोकांना बोलून पाहिजे प्रश्न आवाज मला नाही भेटला आला पण नाही भेटला फोन करून विचारलं माझ्या घरात आम्ही सगळे सदस्य तपासत मी सगळ्यांना फोन करून विचारतो आम्हाला दोन पानाचं ते लेटर आलेले अहवाल <laughs> काहीच नाही आला काळे पण किती आहे लोन कोणाला किती दिलेले आहे तुमची एनपीए किती आहे काहीच नाही आहे त्याच्यात आणि डिव्हिडनची अपेक्षा तर सोडूनच द्या आपल्यासाठी जोपर्यंत आता एनपीए यांनी केलं एनपीए कंट्रोल करायला तुम्ही वेस्टर्न इन्फ्लोर मध्ये लावला ना चार पाच कोटी रुपयाला बोलून पण ते ऍक्च्युली तुमचं गंगाजळी अमाऊंट मध्येच गेली ना जर्मनती अमाऊंट मग हे, हे गंगाजळी अमाऊंट फक्त वळसे पटण्यासाठीच आहे का बाकीच्या लोकांना तुम्ही पाहा त्यांच्या त्यांच्या सोबतची आहेत त्यांच्या फ्लॅट चे लिलाव काढले ज्या तमाशे टाकला होते त्या विचाराचे फ्लॅटचे पण लिलाव काढले नंतर त्याला एक आजार देऊन त्यांनी कर्ज भरलं सगळ्या गोष्टी केल्या ठीक आहे तुम्ही त्यांच्या फ्लॅटचे पण विचार केला पाहिजे अरे माझ्या फ्लॅटचा निलाव काढलाय आणि स्वतःच्या पाच कोटी मा माफ केली हा विचार करण्याची गोष्ट आहे मी काही कोण राजकारणी नाहीये त्यामुळे मी थांबतो आणि घेत थांब

हे हे काय म्हणतात आम्ही जास्त सन्मान करतो वळसाहेब पाटलांनी डोळ्यात डोळे टाकून माझ्यासोबत बोलाव माझ्यासोबत बोलाव जास्त काय सन्मान करतात <laughs> वळसाहेब पाटलांनी वयाच्या पंच्याऐंशी वर्षी माझ्या आजोबांना डायरेक्टर पद रद्द केलं म्हणजे घेतलं नाही मला स्वतः मला चांगला आठवते मी पूजनला आणतो मला सांगितलं की उद्या या फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म नंतर आलं नेहमीप्रमाणे डोळ्यात पाणी आवाज खोल झाले आपले साहेब झाले अडचणी झाले आपण मागवायचे का असला काय प्रकार नाही माझ्या आजोबांना त्यांनी ज्यांनी त्यांचं राजकारण केलं म्हणजे स्वर्गीय दत्तात्र गोविंदरापासून माझ्या आजोबांनी रा, सोबत राहिलं पर्यंत त्यांच्या सोबत होत त्यांना वयाच्या उतरत्या काळात त्यांनी गावोगावी फिरायला लावलं हे त्यांचा सन्मान कारण की का माझ्या आजोबा माझ्यासारखेच होते त्यांना डायरेक्टर घेऊन त्यांनाच प्रश्न विचारलाच त्यांनी त्यामुळे त्यांना फक्त ताटा घालीची मांजर पाहिजे त्यांना स्पष्ट बोलणारा माणूस नको आहे आणि ही त्यांची सॅटर्जी आहे कायम स्ट्रॅटर्जी आहे त्यांनी काय सांगा हा खूप एका इलेक्शन येऊ द्या त्यांना प्रश्न उत्तर द्यायला एक सीए आणि एक वकील द्यावा लागला एवढं मी शंभर टक्के सांगतो माझ्याकडे शंभर ते दोनशे प्रश्न रेडी आहेत आणि मी बोलतो प्रूफ नाही बोलतो हे आम्ही कधीच बोलत नाही त्यांनी बंटी पाटलाच्या फक्त एवढंच उत्तर द्यावं डायरेक्टर पद आणि व्यस्त इयरपोर्ट त्याच्यावर आपण मग त्यांना विस्पष्ट केलं आणि त्यांनी काही करावं त्यांनी सांगावं हो सत्तावीसशे कोटीची बँके आम्हाला पण आपुलके माझ्या आजोबांचा अकाउंट नंबर पाच नंबर होता म्हणजे आम्ही बँकेच्या स्थापनेपासून होतो ना वसंतराव कालकरांचा अकाउंट नंबर पाच नंबर आहे त्यांनी जाऊन चेक करावं नंतर त्यांनी शिफ्ट केला असेल पहिला साहेबांच्या वडिलांचा होता माझ्यानंतर दुसरा तिकड तिसरा देवेंद्र वडिलांचा होता असे हे पाच लोकांनी बँक बँकेच्या स्थापनापासून सोबत आणि हे काय आपल्याला शिकवत पाच नंबर पाठे यांनी काय आपल्याला राजकारण शिकावं त्यामुळं एकच प्रॉब्लेम आहे प्रश्न विचारायचा इथं सहकार मंत्री वळसे पाटील आहेत आणि सगळी शरद बँक असेल सहकार आहे त्याच्यामुळे दाद सहकारामध्ये सहकार मंत्र्याकडे मागितले जाते पण नेहमीप्रमाणे परत तो जायला गंगा दर शक्तीमाने हाच करणार आहे उप हाच देणार आहे सगळं हेच करणार आहे त्याच्यामुळं आपण ते हायकोर्टात दाद मागणार आहे आणि ह्याचा नियम यांनी सहकार खात्याचा घात केला बंडी पाठव त्याला परत सहकारात एंट्री भेटणार नाही त्या डिसेंबर टक्के मिळणार आज मला कुठं जायला लागलं तरी चालल पण ह्यांचा म्हणतात ना सत्यचा तो हो उतरवलं आपण काय राहणार आणि मी आत्ता जे बोलतोय ते लास्ट पर्यंत तेच बोलणार ह्यांनी पण माझ्यावर भरपूर केसेस दाखल केल्या गृहमंत्री असताना गृहमंत्र्यांनी फक्त फायदा मावला हो माझ्यावरच प्रयोग दाखल केला मी त्यांच्या घरी जाऊन भेटलो नेहमीची सईल फक्त दोन तीन वेळा मग जास्त काही बोलत नाही वेळ येईल त्यावेळेस मी नक्की बोलल वेळ येईल त्यावेळेस मी चर्मन साहेब स्टेज वर आणि चर्मन साहेब त्या दिवशी जे गुंडे आलते ना जे रेटा रेटी करायला त्यांना माझं सांगून या चौक सांगा चौकात कुठे यायचं ते सांगा गावातले जे आहेत ना त्यांना अडवत थोडे पैसे आले म्हणून माझ आहे ना म्हणायचं माझ वेळ सांगा तुम्ही चौक सांगा तिथे जाईल काही अडचण नाही म्हणायचं आणि हे फक्त सगळे आहेत ना वळसे पाटलांचे लाभ वळसे पाटणा पुढे मी किती उड्या मारून काय करू व्हिडिओ तुम्ही बघत होते हा डोक्यावर ओकायच होते काय गोष्ट अहो हे वळसे पाटला नंतर पटलं का या वळसे पाटला नाही तर विचारा हे तुम्हाला पटलं का नाही ते तोंड पण फिरवत असते त्या म्हणतो ना उडद्याचे पाय डोवाकड त्यामुळे ते काही करतील ना हे सगळं चुकीतच होईल धन्यवाद आणि हा प्रश्न माझा नक्की वर्ष पाठलापर्यंत आपण घेऊ आता त्यांनी आपल्याला नोपीसा पाठवल्या आपण रीट दाखल करून त्यांना प्रश्न विचारू ना आपण त्यांना नोटीस पाठवू द्या आम्हाला उत्तर उत्तर प्रत्येकाला द्यावंच लागतं मला काही अडचण नाही कसला आपण नुसतं मी आता हे जे पट्टी पाठला तर तू वॉटर बाहेर काढला तुम्ही म्हणताय पाच कोटी तर ते नुकसान झालं त्याच्यापेक्षा माझं बॅलन्स उच्च असतो मी दावा टोकला ना त्याला कर्ज काढून परत माझे पैसे भरला आणि माझं सो कर्तृत्वावर लुटून केलेलं नाही रिटायरमेंट <laughs> घेतलेलं कंपन्या हे रिटायरमेंट म्हणजे का प्रिव्हियस कंपनी अॅग्रो टेक डीडीके डीडीकेग्रिकल्चर पराग अॅग्रो फूड प्रॉडक्ट वेस्टर्न हिल प्रॉडक्ट विप्रा डेव्हलपर्स टेक्नोसॉफ्ट स्किल डेव्हलपमेंट आता वेस्टर्न हिल फूड कोणती बरोबर जनरल रिटायरमेंट का घेतली त्यांनी कारण की त्यांना का तो नंतर प्रॉब्लेम काय काय नाही त्यांनी माझ्यावर आक्रमण दावा उलट शंभर टक्के टाका रोज येते काय अडचण नाही मला मी लढणार आहे मा आजोबांनी तेवढंच सांगितलं बाबा मी नसेल असेल पण यांना घरी होतो ना शिवाय राहून आणि मी घाबर नाही हे ना तुम्ही अव्या पत्रकारांनी लक्षात ठेवा आणि हवं तर तुम्हाला असं कधी वाटलं की यांच्याबद्दल अजून काही पॉईंट पाहिजे निवडण जगता माझ्या ऑफिसचा तुम्हाला असं मस्त लिहून पॉईंट येतो की जे तुम्हाला इलेक्शन पूर्ण बनवत सगळ्या गोष्टी काळजी घेऊ नका